भारतीय रेल्वे येत्या काही वर्षात राज्यात 40,000 किलोमीटरचे नवीन रेल्वे मार्ग बांधणार आहे. त्यानंतर या मार्गांवर अनेक नवीन रेल्वे गाड्या चालवल्या जातील. या रेल्वे गाड्या चालवल्यानं प्रवाशांची ट्रेनमधील प्रचंड गर्दी आणि प्रदीर्घ प्रतीक्षा यापासून सुटका होणार आहे, असा विश्वास मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी गुरुवारी नागपुरात बोलताना व्यक्त केला. भारतीय रेल्वेला देशाची जीवनवाहिनी म्हटलं जातं. त्यातून दररोज मोठ्या संख्येनं लोक प्रवास करतात. सणासुदीच्या काळात प्रवाशांची गर्दी वाढत असल्यानं अनेक वेळा नागरिकांना प्रवास करताना अडचणी येतात. अशा स्थितीत येत्या 4 ते 5 वर्षात राज्यात 40,000 किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग बांधण्यात येणार असल्याची माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी गुरुवारी दिली. त्यामुळे रेल्वे स्थानक आणि गाड्यांवरील प्रचंड गर्दीतूनच नव्हे तर रेल्वेलाही दिलासा मिळेल, लांबलचक प्रतीक्षा यादीच्या त्रासातून प्रवाशांची सुटका होईल, असं त्यांनी म्हटलं आहे.
से सरकार आई है तो ये सब चीज़ें बंद की हैं और फुल सपोर्ट मिल रहा है. तो 2,55,000 करोड़ का बजट बहुत बड़ी बात है और उसमें काफ़ी अच्छा काम हो रहा है. जो हर साल करीब प्रतिदिन इस साल 15 किलोमीटर पर डे के हिसाब से ट्रैक हम ऐड कर रहे हैं और अगले 5 या 6 साल के अंदर इसी स्पीड से काम करते रहेंगे तो करीब 40,000 किलोमीटर ट्रैक ऐड होगा. तो जैसे इंफ्रास्ट्रक्चर बढ़ेगा तो निश्चित रूप से पैसेंजर्स की जो डिमांड होगी फुलफिल होगी और ज़्यादा ट्रेनें चलाई जाएंगी और ज़्यादा पैसेंजर चलेंगे, सुविधाएं बढ़ेंगी और सेफ्टी बढ़ेगी.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी मध्य रेल्वेच्या nagpur विभागाला भेट दिली. यावेळी त्यांनी बडनेरा, wardha, nagpur विभागातील सुरक्षा तपासणीचा आढावा घेतला. या पाहणीवेळी nagpur विभागाचे DRM Manish Agarwal, प्रमुख विभाग प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यादव यांनी धामणगाव येथील ट्रॅक्शन सबस्टेशन आणि रेल्वे क्रॉसिंगचीही पाहणी केली. यानंतर त्यांनी wardha स्थानकावरील ARMEच्या कामाची, रनिंग रूमचीही पाहणी केली. अंतरिम अर्थसंकल्पात 3 रेल्वे कॉरिडॉर कार्यक्रम जाहीर करण्यात आले होते, ज्याचा उद्देश ऊर्जा, खनिजे, सिमेंट, बंदरे आणि उच्च रहदारीच्या क्षेत्रांशी कनेक्टिव्हिटी वाढवून आर्थिक विकासाला चालना देण्याचं आहे. या 3 कॉरिडॉरच्या उभारणीमुळे रेल्वेची सध्याची क्षमता वाढणार आहे. त्यानंतरच प्रवाशांच्या मागण्या पूर्ण होऊ शकतात, असं देखील ते यावेळी म्हणाले.